मागच्या भागात आपण बघितलं की रामायणात म्हटलंय की हत्ती हे दैत्य, दानव, राक्षस, पिशाच, उरग या सर्वांकडून पूजले जातात. रामायणाच्या बालकांडात वर्णन आहे की सम्राट सगराच्या 60,000 पुत्रांनी पृथ्वी खोदली तेव्हा प्रत्येक दिशेला त्यांना पृथ्वीला तोलून धरणारे हत्ती सापडले. त्यांची त्यांनी पूजा केली, प्रदक्षिणा घातली वगैरे. लक्षात घ्या की धार्मिक क्रियेत मंगल आणि पवित्र वस्तूला प्रदक्षिणा घातली जाते. ज्या अर्थी हत्तींना प्रदक्षिणा घातली जात होती त्या अर्थी त्यांचं स्वरूप मंगलमय आणि पवित्र होतं. म्हणूनच सर्व जुनं संस्कृत वाङ्मय, धार्मिक विधी, शिल्पकृती, देवालये, राजवाडे सर्व ठिकाणी त्यांना स्थान मिळालं असावं. आता हा प्रश्न आहे की तुम्ही तुमच्या घरात त्यांना स्थान देणार आहात की नाही. जर द्यायचं असं ठरवलं असेल तर मागच्या भागात दरवाजासमोर त्यांना कसं स्थान द्यायचं ते मी सांगितलंय. उर्वरित टीप आजच्या भागात देतो. राधे राधे. मी मास्टर sanjay patil, आपण उपस्थित आहात वास्तुवेद कॉलेजमध्ये. हत्तींना घरात स्थान देण्याचा सर्वात सोपा मार्ग म्हणजे रांगोळी. दररोज दरवाजासमोर अष्टदल कमळाची रांगोळी काढावी. कमळाच्या बाजूनं दोन सोंड उंचावलेले हत्ती काढावेत. हत्तींचे पाय दरवाजाकडे असावेत. कमलजा लक्ष्मी घरात प्रवेश करते आहे आणि घरातले हत्ती तिचं स्वागत करतायत अशी कल्पना त्यामागं आहे. दरवाजावर तांब्याच्या पत्र्यावर कोरलेल्या दोन हत्तींच्या प्रतिमा चिकटवाव्यात. हल्ली सुंदर मीनाकारी केलेल्या प्रतिमा मार्केटमध्ये सर्रास मिळतात. आपल्या आपण शोधाव्यात आणि खरेदी कराव्यात. त्यासाठी माझ्याशी संपर्क कृपया साधू नये. वैदिक वाङ्मयात दिक्पाल ही संकल्पना आहे. 8 दिक्पाल आहेत. पूर्व दिशाचा पालक आहे इंद्र. ऐरावत हे त्याचं वाहन. ऐरावताच्या प्रतिमेचा वापर करून पूर्वेच्या कोणत्याही दोषाचं परिमार्जन करता येतं. पूर्वेला टॉयलेट असेल तर वास्तुदोष होतो. काळपुरुषाच्या कुंडलीत पूर्वेला मेष ही मंगळाची अग्नितत्वाची रास येते. अग्नितत्वाच्या राशीत घाणेरडं पाणी यामुळं हा दोष तयार होतो. अशा घरात संतती संदर्भात चांगली फळं मिळत नाहीत, म्हणजे मुलांच्या आरोग्याच्या तक्रारी राहतात आणि अभ्यासावरही त्यांचं लक्ष नसतं. ऐरावताची चांदीच्या पत्र्यावर कोरलेली प्रतिमा म्हणजे जिच्या पाठीवर अंबारी, गंडस्थळावर झूल आहे, दागदागिन्यांनी तो सजलेला आहे अशी प्रतिमा. तर ही प्रतिमा टॉयलेटच्या स्कर्टिंगमध्ये निक्षेप केली तर दोषाचं परिमार्जन होतं. मी स्कर्टिंगमध्ये म्हटलंय, फ्लोरिंगमध्ये नाही. लक्षपूर्वक ऐकत चला. टॉयलेटच्या पूर्ण भिंतींना टाईल बसवलेल्या असतील तर प्रतिमा टाईलच्या मागं निक्षेप करावी. प्रतिमा निक्षेप करताना तिची पाठ घराकडे येईल असं बघावं. म्हणजे प्रिंट उमटले ती बाजू भिंतीकडे आणि प्रिंट नसलेली बाजू आपल्याकडे राहील अशा प्रकारे ती फिक्स करावी. नंतर तिच्यावर टाईल लावून टाकावी.
घरात आरोग्यविषयक तक्रारी असतील, संतती संदर्भात काही तक्रारी असतील तर 8 हत्ती घराच्या पूर्व प्रभागात ठेवायचे आहेत. हे हत्ती लाकडाचे, संगमरवराचे, पांढऱ्या क्रिस्टलचे किंवा काचेचे असावेत. हत्ती ठेवताना त्यांची सोंड भिंतीकडे आणि पाठ आपल्याकडे यायला हवी. थोडक्यात घराच्या बाहेर पाहतील अशा पद्धतीनं घराच्या पूर्व प्रभागात त्यांना ठेवायचं आहे. घरात जिना असेल तर रेलिंगवर हत्तींची योजना करावी. बंगला असेल तर फाटकासमोर हत्तींची 2 मोठी शिल्प ठेवावीत. तिजोरीत न विसरता क्रिस्टलचे 2 हत्ती ठेवावेत. शक्यतो हिरव्या रंगाच्या लंबचौकोनी आकाराच्या कापडावर ते ठेवावेत. हत्ती हिरव्या रंगाच्या क्रिस्टलचे असावेत. क्रिस्टल कोणताही चालेल, म्हणजे green aventurine, green quartz, green tourmaline, green agate, काहीही चालेल. फेंगशुईत पोपटी रंगाचे हत्ती वापरतात. माझे फेंगशुईचे गुरु आहेत मास्टर पीटर लियांग. ते कॅनडात राहतात. त्यांना मी एकदा विचारलं की फेंगशुईतला हत्ती पोपटी रंगाचा का? तेव्हा त्यांनी सांगितलं की हत्ती जंगलात राहतो आणि त्याला खायला भरपूर हिरव्या रंगाचा चारा लागतो, पाला लागतो, म्हणून त्याचा रंग पोपटी. माझं काही ह्या उत्तराने समाधान झालं नाही. म्हणून मग सवयीप्रमाणे पुराण ग्रंथांचा धांडोळा घेतला. तेव्हा फेंगशुईतल्या प्रश्नाचं उत्तर मला विष्णू धर्मोत्तर पुराणात मिळालं. दिग्नागानाम चतुर्णांसा कार्यापृष्ठगता तथा सर्वेश धीयुता देवी शुकवर्णा ततः स्मृता. या श्लोकात दिग्गजांचं वर्णन शुकवर्णा, शुक म्हणजे पोपट, अर्थात पोपटी रंगाचे असं आहे. मला चिन्यांची गंमत वाटली. चोरी केली ती अगदी मुळापासून बारीक सारीक बारकाव्यांसकट. फेंगशुईतला हा हिरवा हत्ती उभा न ठेवता नेहमी कानावर पाडून म्हणजे झोपून ठेवतात. हत्तीचे कान अतिशय तीक्ष्ण आणि संवेदनशील असतात. दरवाजाजवळ त्याला कानावर पाडून ठेवला तर चांगल्या संधी दाराशी येतात. म्हणून घर आणि कार्यालयात मुख्य दाराजवळ वास्तूच्या आतून पोपटी रंगाचा हत्ती कानावर पाडून ठेवावा. त्याची सोंड दरवाजाकडे असावी. नवरा बायकोचं पटत नसेल तर पोपटी रंगाचा हत्ती बेडच्या साईड टेबलवर ठेवावा. बेडच्या दिशेनं त्याची सोंड राहील अशा पद्धतीनं कानावर पाडून ठेवावा. फरक पडतो. वक्ते, प्राध्यापक यांनी व्याख्यान सुरू असताना असा हत्ती टेबलवर पाडून ठेवावा, म्हणजे हिरव्या रंगाचा. प्रेक्षकांकडे सोंड राहील अशा प्रकारे ठेवावा. व्याख्यान प्रभावीपणे पोचतं. जे शिक्षक ऑनलाईन टीचिंग करतात त्यांनीही कॅमेरा आणि आपण स्वतः या दरम्यान कुठेतरी पोपटी हत्ती पाडून ठेवावा. अर्थात त्याची सोंड कॅमेराकडे राहायला हवी हे वेगळं सांगायला नकोच. व्यवसाय फोनवर अवलंबून असेल तर फोन वायव्येला उत्तरेकडे तोंड करून ठेवावा आणि फोनकडे सोंड करून पोपटी हत्ती पाडून ठेवावा.
ऑर्डरमध्ये नक्की वाढ होईल. व्यावसायिकांनी पोपटी हत्ती स्वतःच्या टेबलवर कानावर झोपून ठेवावा. त्याची सोंड क्लायंटच्या दिशेकडे राहील अशा पद्धतीने तो ठेवावा. क्लायंटला तुमचं म्हणणं नक्की पटणार. अनेक घरात वडील मुलात किंवा भावंडात संवाद नसतो. फक्त हत्तीचा वापर केला आणि हरवलेला संवाद पुन्हा सुरू झाला असे अनुभव आहेत. फेंगशुईप्रमाणे 2 ब्लॅक आणि 3 जूड या स्टार्सची घरात युती होत असेल तर तिला बुलफाईट शाह असं म्हणतात. आई मुलांचं न पटणं, मुलांकडून आईला अपमानास्पद वागणूक मिळणं, कुटुंबियांमध्ये तीव्र वादविवाद होणं असे प्रकार यामुळे घडतात. फ्लाइंग स्टार फेंगशुईप्रमाणे घराच्या ज्या कप्प्यात अशा अभद्र स्टारची युती असते त्या कप्प्यात पोपटी हत्ती कानावर पाडून ठेवला तर लगेच सुपरिणाम मिळतात. आता हे स्टार वगैरे तुम्हाला समजले नसतील, पण लवकरच फेंगशुईवर सिरीज बनवेन त्यावेळी स्पष्ट होईल. हल्ली बरीचशी कामं इंटरनेटवरून होतात, म्हणून कॉम्प्युटरच्या कीबोर्डवर हिरवा हत्ती पाडून ठेवायचा आहे. नवीन कार खरेदी केल्यानंतर तिच्यावर हत्तीकडून पाणी उडवून घ्यावं. मुंबईत हत्ती आणि माहूत भरपूर आहेत, थोडासा शोध घेतला तर मिळून जातील. हत्ती आणि माहूत कुठे मिळतील असे प्रश्न मला कृपया विचारू नका. वास्तुशांतीच्या वेळी किंवा नवीन लाद्या बसवण्यापूर्वी फ्लोरिंगमध्ये हत्तीच्या पायाखालची माती टाकावी. दरवाजाच्या जामखाली किंवा शाखेखाली 2 लहान आकाराचे लोखंडी हत्ती निक्षेप करावेत. लक्ष्मी आणि विद्याप्राप्तीसाठी हा उपाय जबरदस्त आहे. अशा घरात पैशाची ददात आयुष्यात भासत नाही, मुलंही बुद्धिमान निपजतात. आता वर जे तुम्हाला हत्ती सांगितले त्यातला पोपटी हत्ती वगळला तर अन्य सगळे हत्ती जंगली दिसू नयेत, ते ऐश्वर्यवान दिसणं गरजेचं आहे. म्हणजे काय, तर त्यांच्या पाठीवर, गंडस्थळावर झूल असावी, दातांवर, अंगावर आभूषणं असावीत आणि सोंड उंचावलेली असावी. पोपटी हत्ती मात्र सजलेली असण्याची गरज नाही. तर असं हे हत्तीपुराण. एवढं सगळं सांगत बसण्यापेक्षा आपला सर्वांचा लाडका श्री गणेश हा गजमुख असतो हे एकच वाक्य सांगितलं असतं तरी चाललं असतं, नाही का? राधे राधे.